नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या गणपती काउंटडाऊन ब्लॉगमध्ये. म्हणजे अजून फक्त 6 दिवस उरले आहेत आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला, म्हणून मी ठरवले आज एक नवीन गोड पदार्थ बनवायचा, ओला नारळ ओरिओ बिस्किट गोड आणि सोबत आपल्या सगळ्यांची आवडती कुरकुरीत चकली. तर चला आपण सुरुवात करूयात. तर मी म्हणजे ना गणपतीबद्दल देखील सांगणार आहे, म्हणजे आपण काय काय पदार्थ बनवणार त्याबद्दल, आणि तुम्हाला मी पैसे कसे कमवायचे घरच्या घरी, घरात बसून आपण पैसे कसे कमवणार आहोत तेही तुम्हाला सांगणार आहे. अगदी फ्री आहे आणि तुम्ही तुमच्या 1 रुपया तुमचा न घालवता तुम्ही पैसे कसे कमवू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्लस आपण गणपती बाप्पांसाठी देखील दाखवणार आहोत. त्याआधी मी नाश्त्यासाठी मसाला डोसा बनवला होता आणि त्यानंतर इथे डोस्याचं बॅटर ठेवलं होतं. रोचुष्णू डुकू झोपले आहे त्यामुळे मी बनवलं नव्हतं, त्यांच्यासाठी गरम गरम बनवणार आहे. ते डोसा वगैरे नाश्ता वगैरे करून गेले. त्यानंतर हा माझ्यासाठी बनवला आहे आणि इथे फ्लेवर्स मी तुम्हाला दाखवले होते, डीमार्टमधून आणले होते मखाना फ्लेवर्स. आणि अशा प्रकारे रोचिष्णूला डुकूला खायचं होतं, फ्राय इडली म्हणत होता, म्हणून मी अशा प्रकारे छोटा डोसा बनवून दिला.
जात आहे मी, बघू आता गर्दी आहे की नाही त्यानुसार.
सकाळचं सर्व आवरून मी बँकेत निघाले आहे. आता
कृष्णाला आता सोडले, आता सोड म्हणजे नाही का त्याला सोडले की डायरेक्टली आले. बघू आता तुम्हाला नंतर भेटते.
तर तुम्ही घरात बसून पैसे कमवू शकता, फक्त कंटेंट बनवायचा आणि अपलोड करून. सविस्तर माहिती सांगते. आपण रील तर बनवतोच, त्यानुसार आपण पैसे कमवू शकतो, तर कसे ते तुम्हाला सांगते. आता आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, आजकाल तर सर्वच करतात. सर्वात टॉप आणि बजेट फ्रेंडली ॲप म्हणजे मीशो, बरोबर. तर मीशोमध्ये तुम्ही जे प्रोडक्ट मागवता त्याच्याच रील शूट करून पैसे कमवा. त्यासाठी तुम्हाला मीशोवर जाऊन आपल्या प्रोफाईलवर जाऊन MeeshoCreatorClub आणि प्रोफाईल सेट करून करायचे आहे आणि त्यात आपण जे प्रोडक्ट मागवले होते त्याचे रील बनवायचे आणि इन्स्टा किंवा यूट्यूबवर मीशोला टॅग करायचा आणि जे कोणी यूबीवर ते प्रोडक्ट घेतील त्यांचे 10% तुम्हाला मिळणार. जे प्रोडक्ट घेतले ते तुम्ही रील शूट करून रिटर्नही देऊ शकता. मी ही आत्ताच स्टार्ट केला आहे म्हणून म्हणते तुमच्याशी शेअर करावं, ज्यांना ज्यांना गरज आहे ते त्यांचा लाभ घेतील. तर हे सगळे प्रोडक्ट मी माझ्यासाठी मागवले, तर तुम्हाला याची लिंक हवी असेल किंवा अजून माहिती हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, तर चला आपण आधी बाप्पांसाठी गोड करूयात. इथे मी मागवलेले म्हणजे जे वस्तू आहेत ते मी रिटर्न देते आणि जर मला हवंच असेल तर मी त्याचे पैसे म्हणजे त्याचे पैसे आपल्याला रिटर्न मिळत नाही, ते आपले होतात.
अशा प्रकारेच मी हे मागवलं होतं स्टोरेज वगैरे, ते रिटर्न केलं आणि त्यानंतर जे मी कंटेनर मागवले होते हे अशा प्रकारे, आणि मला गरजच होती त्याची म्हणून मी ते घेतले होते आणि खूप सुंदर कंटेनर मिळाले आहेत. अगदी अगदी 350 पर्यंत हे 12 कंटेनर मिळाले आहेत. खूप छान प्लास्टिक आहे, जाड आहे आणि छान असं टाईटली बसतं. मी आता 8 दिवस होऊन गेले आहेत, मी ठेवलं आहे सामान त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे ते. आणि त्यामध्ये ना तुम्ही काय देखील ठेवू शकता. मी सगळं म्हणजे कंटेनर धुवून वगैरे ठेवून हे बघा अशा प्रकारे पसारा आधी होता, त्यानंतर हा अशा प्रकारे ठेवण्यात आला आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि तुम्हाला आवडलं असेल तर हे ना अशा प्रकारेच मी दुसरे देखील कंटेनर मागवले आहे, त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला लवकरच देणार आहे. तर अशा प्रकारे मी सुबक अशी मांडणी केली आहे सिंपल. तर हे सामान आहे जेणेकरून आपण रोज क्लीन करू शकतो. आता ऑइल आहे, घी आहे, तिथे बडीशेपचा डब्बा आहे आणि इथे मी चाकू ठेवले आहे, ज्याच्यामध्ये तांदूळमध्ये ठेवले आहेत म्हणजे पडणार नाही अशा प्रकारे, आणि एक छोटीशी फुलदाणी ठेवली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. चला आता आपण गोडाचा पदार्थ करूयात. आता इथे स्टार्ट करणार आहे. तर सर्वात आधी बाप्पांसाठी गोड पदार्थ तर झाला आहे. नवीन गोड पदार्थ रेसिपी करण्यासाठी इथे मी नारळ घेतला आहे. एक वाटी कढईत तूप गरम करून त्यात हा नारळ किसून किंवा वाटून टाकायचा आणि मॉइश्चर निघेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये कसं म्हणजे ना मिल्क निघालं आहे, मी वाटला की मिक्सरमध्ये, त्यामुळे ते किसून घेतलं तर असं बिलकुल होणार नाही, पण की असं ना मला वेगळंच पाहिजे होतं टेक्स्चर, म्हणून मी वाटून घेतलं आहे. तर निघेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता यामध्ये एक वाटी आपण साखर मिक्स करून घेणार आहोत. साखर वितळण्यास त्यात थोडेसे दूध टाकू. <clears throat> मग त्यानंतर थोडेसे दूध टाकल्यानंतर मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. आता हा व्हॅनिला इसेन्सचा भाग आपण थोडासा परतून लगेच काढून घेणार आहोत. मी 2 भाग करणार आहे यामध्ये. तर आता हा अर्धा भाग काढून घेऊ, याच्यामध्ये लेअर करायचे आहे. त्यानंतर जे आधी म्हणजे बाकी उरलेलं आहे त्यात वेलची पूड टाकून घेऊ. आता हे थंड करून तो घेऊ. तोपर्यंत आपण दुधाच्या पातेल्यात अर्धी वाटी दूध घेऊ. त्यात हा 10 रुपयाचा ओरिओ बिस्किटचे व्हाईट क्रीम टाकून घेऊ. एक एक क्रीम टाकून घेऊ आणि त्यात डीमार्टमध्ये इझिली मिळतं ही काय बोलतात बदाम पावडर आणि ही 10 रुपयाचा मिल्क पावडर टाकून घेऊ. म्हणजे बासुंदीसारखं घट्ट बनवून घेऊयात. तर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इझिली यूज करू शकता फ्रेश क्रीम. तर त्यानंतर आता ही बदाम पावडर आणि 10 रुपयाचं मिल्क पावडर देखील मी टाकून घेतला आहे. बासुंदीसारखं अगदी घट्ट करून घ्यायचं आहे. आता जे व्हॅनिला नारळ आहे ना ते प्लेटमध्ये काढून ठेवू. आता तव्यात थोड्याशा तुपात शेवई भाजून घेते. मस्त असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे सर्व झालं. आता आपण प्लेटिंग करू. त्यात अशा भांड्यात घ्या जे फ्रीजमध्ये ठेवता येईल. तर या भांड्यात आधी व्हॅनिलाचं लेअर टाकून घेऊया. त्यानंतर आपण मस्त भाजलेली शेवई टाकून घेणार आहोत आणि नंतर परत इलायची फ्लेवरवालं नारळ टाकून घेणार आहोत आणि वरतून परत शेवई टाकून घेणार. अशा प्रकारे तुम्ही लेअरवर लेअर टाकू शकता. आणि मस्त असे जी आपण घट्ट करून ठेवलेली बासुंदी होते ना, बासुंदी टाईप, ते आपण मलई अशी मस्त टाकून घेणार आहोत. अगदी सुंदर दिसतं अशा प्रकारे. आणि ही झाली आपली मस्त अशी स्वीट डिश गणपती बाप्पांसाठी. तर कमी साहित्यात बनवले आहे. हा गोडाचा पदार्थ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंटमध्ये देखील सांगायला विसरू नका. चला आता आपण चकली करण्यासाठी वळूया. तर सर्वात आधी मी ही तुम्हाला सांगणार आहे की हे पीठ मला मम्मीने दिले आहे आणि हे पीठ मम्मी विकण्यासाठी आणते. खूप छान चकली पीठ आहे. तर या मेजरमेंटनुसार मी तेल घेतले आहे आणि यात आपण कोमट करून कडक पीठ मळून घेतले आहे. आणि पीठ मुरेपर्यंत मी भांडी घासून घेते, किचन क्लीन करून घेते. आता चकली करते. आता चकल्या करण्यासाठी इथे मी साच्याला मस्त ते ऑइलिंग करून घेते आणि खूप बडबड बडबड चालू होती माझी, पण मला हाच व्हिडिओ डायरेक्टली टाकायचा होता, पण काही मुलं मस्ती खूप करत होते म्हणून मी म्हटलं नको बाबा, काय काय आवाज नको, बरा नाही वाटत, म्हणून मी म्हटलं नको, चला आपण चकल्या पाडून घेऊयात. तर मी गोल चकली नाही काढणार, मी अशा आबडधोबड मस्त अशा नाही का काय म्हणतात त्याला, शेवगा चकली काहीतरी म्हणतात त्याला, ती तशी उभ्या अशा चकल्या करून घेणार आहे, जेणेकरून त्याला जागा जास्त लागणार नाही. छान वाटतं, कारण दिवाळीतच छान अशा गोल चकल्या मस्त वाटत, फिलिंग येते तशी. तर इथं चकल्या झाल्या आहेत माझ्या आणि मी अर्धं पीठ ठेवून दिलं आहे फ्रीजमध्ये. तर बडबड चालूच आहे माझी, पण मी तुम्हाला एडिट करून सांगितलं असतं, पण मुलं खूप मस्ती करत होते, कारण पाऊस पडत होता म्हणून सुट्टी दिली होती गव्हर्मेंटने. आणि इथे बाहेर पाऊस चालू आहे मस्त आणि इथे मी मस्त चकल्या करत आहे. बाजूला पण दोन जणांना देऊन टाकल्या, आईंना देखील दिल्या चकल्या आणि काय माहिती छान झाल्या की नाही. तर हे माझं चकल्या फ्राय होत आहे आणि अशा प्रकारे एक बॅच तर झाला, हा पहिलाच बॅच, दोन बॅच झाल्यावर मी सगळ्यांना वाटून दिल्या. आधी देवांना ठेवणार आहे. हे बघा आपलं झाले आहे चकली. आणि अशा प्रकारे मला सारखंच खोडच असते. आणि त्या मावशीला द्यायला गेले, त्या मावशी पण म्हटल्या काय काय बनवतात दिवसभर तुम्ही सारखं सारखं, देवाला चला देवाला ठेवूयात. आणि त्यानंतर मी मुलांना देते. बघू आता त्यांची रिएक्शन. रोज
अशा प्रकारे चकली बघायची का तुम्हाला? मी आज बनवली आहे बघा. माझा तर हातच थांबणार नाही आता चकली खाण्यात. चला, आपण तुम्हाला रेसिपी शेअर करते मी कशी बनवायची.
तर हा झाला आता बाप्पांसाठी नैवेद्य, मी पण चकला. अशा प्रकारे चकली झाले आहे. बाप्पा खुश झाले म्हणजे आपला सगळा उत्सव आनंदी होतो. माझा आजचा GanpatiSpecial ब्लॉग इथेच संपवते आणि ही नवीन गोड रेसिपी आणि चकली आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मीशो क्रिएटर क्लबबद्दल देखील विचारायचं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा की MeeshoCreatorClub कसं यूज करायचं. तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत लाईक करा. Bye, thank you. असंच खूप छान छान गोड गोड खात राहा, खुश राहा, हेल्दी राहा. Bye, thank you, thank you so much.